देवक स्थापना, जसे की विवाह कार्यामध्ये जाते पूजणे, भिंतीवर गणपती काढून त्याची पूजा करणे, तसेच देवक. विवाह कार्यात पूर्वीपासून आलेली ही परंपरा म्हणजे देवक. देवक म्हणजे अग्रपूजेचा मान, देवासमान. हे देवक एक विशेष वृक्ष, फूल, फळ, पान, वेल, सोने किंवा साळुंखी अथवा मोराचा पंख किंवा शस्त्र यापैकी एक असतं. पहा, आपापल्या घराण्याच्या रीतिरिवाजाप्रमाणे अग्रमानाने ज्याची पूजा केली जाते त्यास देवक म्हणतात. उदाहरणार्थ आमचं देवक सौंदर्य झाडाची फांदी आहे, त्याची आम्ही विवाह कार्यात पूजा करतो. खरं तर त्या त्या देवकाच्या मुळाशी आपल्या कुलदेवतेचा वास असतो अशी भावना असते, त्यामुळं आपण देवक पूजतो. विशेषतः विवाह कार्यामध्ये पत्रिका, नातेसंबंध, त्याखेरीज कुळ आणि देवक हे आवर्जून पाहिलं जातं. आपल्या घरातील हे शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडावे म्हणून कुलदेवतांची, विविध देवतांची पूजा अर्चना केली जाते. त्यास देवक पूजणे अथवा देवक ठेवणे असे म्हटले जाते. आता हे देवक घरातील ज्येष्ठ व्यक्तीकडूनच पूजले जाते. त्यासोबतच ब्राह्मणांकडून पुण्य वाचन, नांदी श्राद्ध, मातृका पूजन हे विधी केले जातात. विवाह कार्यात देवक दोन्ही घरी अर्थात वर आणि वधूंच्या घरी स्वतंत्ररित्या बसवले जाते. हां, एकदा का देवक बसले तर कोणतेही संकट आलं तरी ठरल्या मुहूर्ताला विवाह लावण्याची प्रथा आपल्यामध्ये आहे. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ग्रहमख म्हणजे काय, त्याचा विधी काय असतो. तर पुढचा व्हिडिओ अवश्य पहा ही विनंती. धन्यवाद.